नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी ghanshyam darode. तुम्हाला तर माहिती आहे, तुमच्या आशीर्वादानेच आजपर्यंत जे काही मी आहे ते तुमच्यामुळेच आहे. पण मित्रांनो, काय होतंय, समाजात वावरत असताना काही खोडकर प्रवृत्तीची लोक, आमचे मुद्दाम विरोधक, ज्यांची मला नाव माहीत नाही, गाव माहीत नाही, ते माझ्या मागं का लागलेत, माझं काय त्यांनी, मी त्यांचं एवढं वाईट केलंय ते माहीत नाही, पण ते माझं कायम वाईट करण्याचा प्रयत्न करतायत. एक जणाने तर मला जिवंतपणे मारलं. रात्री त्याला मी सहखुशीने म्हणलं, बाबा मी एक शेतकऱ्याचाच पुत्र आहे, तो बी शेतकऱ्याचाच पुत्र आहे, माझ्या चाहते लोकांची माफी मागून टाक, मा कर माफ. तर तो म्हणतोय तुझे चाहते वर्ग तुझ्या माझ्यापेक्षा लय मोठे नाही, त्यामुळे मी त्यांची माफी मागणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की कायम ट्रोलिंग करणं, माझा बर्थडे असेल काही असेल, मी जे काम करतो त्या कामावरती यांनी कायम वाईट कमेंट करणं, ह्या कमेंटला त्यांना मी कंटाळलेलो आहे माझ्यावरती बोलणं. बरं मला तर बोला, तुम्ही माझ्याशी नडायचे विचारांनी नडा, पण माझ्या शरीरावरती तुम्ही बोलताय आणि विशेष म्हणजे माझ्या आई वडिलांना घेऊन सुद्धा तुम्ही बोलताय, म्हणजे जन्माला येऊन काही चूक केली का असं वाटतंय. तर मी आज श्रीगोंदा पोलीस स्टेशनला साहेबांना कंप्लेंट दिलेली आहे आणि इथं सांगितलेलं आहे, जर दहा दिवसात जर रिझल्ट नाही लागला, त्या पोरांचं जर अकाउंट हँग वगैरे नाही झालं आणि माझी जर योग्य नुकसान भरपाई नाही दिली, तर मी दहा दिवसात, येत्या दहा दिवसात मी आत्महत्या करणार आहे. कारण मी माझ्या ह्याला कंटाळलेलो आहे. म्हणजे काय म्हणू शकतो आपण.